नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये जे मेंटॉरशिप बॅचेस असतात त्यामध्ये एक्झॅक्टली आपण काय घेतो आणि तुम्ही ती का जॉईन करावी, तुमचा त्यामध्ये काय फायदा होणार. तर पूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन ती जी एक नोटिफिकेशन वाला साईन राहते ते प्रेस करायचं तुम्हाला. त्याने काय होणार की कधी पण अपडेटेड व्हिडिओ जर येणार चॅनलवर तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येणार. या प्रकारे तुम्ही पण नवीन माहिती सोबत अपडेटेड राहणार. तर आपण या मेंटॉरशिप बॅचेस मध्ये काय घेतो, ती एमपीडब्ल्यू असो किंवा इथेच आपण एएनएम जीएनएम च्या पण बॅचेस घेतो. या आरोग्य विभागाच्या मेंटॉरशिप बॅचेस झाल्या. यात आपण काय घेतो तर पर्सनल गायडन्स देतो, वन टू वन जे म्हणतं की आप कोणाकोणाला अभ्यास करताना ना इश्यू जाते की दोनशे लोकांची बॅच आहे मॅम, तुम तर आम्हाला जो पर्सनल डाऊट गेला तो आम्ही तिथे ती एक असते म्हणते ना, ती एक विचारू नाही शकत सगळ्यांसमोर. कधी कधी एकदम बेसिक डाऊट असतो, मॅम मला बेसिक पासनं शिकायचं आहे, तर तुम्ही शिकवत तर जरूर आहे लेक्चरमध्ये पण माझे एकदमच बेसिक डाऊट आहे. तर कोणाकोणाला ती अंदरून एक ती असते इगो म्हणते ज्याला, न्यूनगंड ज्याला म्हणतो की प्रश्न विचार सगळ्यांसमोर नाही विचारू शकत, तर ते म्हणतात की आम्हाला वन टू वन ते विचारायचं आहे, तर ते आपण ते वन टू वन जे आहे ते मेंटॉरशिप बॅच मध्ये आपण घेऊन घेतो. आणि त्यानंतर परीक्षा पॅटर्न नुसार अप्रोच शिकवतो की कोणाला माहीतच नसतं एक्झॅक्टली, जस्ट यावर्षी कोणीतरी स्टार्ट केलं राहते एक्झाम आणि आतापर्यंत त्यांच्या ओळखीमध्ये पण कोणी पेपर दिलेला नाही राहत की एक्झाम कोणत्या प्रकारे असते, क्वेश्चन कोणत्या प्रकारे येतात, मग त्या प्रकारे क्वेश्चन येतात तर कोणत्या प्रकारे त्यांना म्हणजे इतकं सगळं इन्फॉर्मेशन वाचायची आहे तर ती प्रोसेस करून एक्झामच्या फॉर्म मध्ये मी त्याला कशी युटिलाइज करू, या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी तुम्हाला बेसिक डाऊट तुम्ही नाही विचारू शकत, तर आम्ही इथे as a teacher as a lecturer आम्ही तुम्हाला मेंटरशिप बॅच मध्ये वन टू वन बोलता येणार तुम्हाला, है ना. दर पंधरा दिवसांनी झूम मीटिंग होते, जसं की आज पण होणार आहे झूम मीटिंग, आणि आपण प्रत्येक एक वेळा जी बॅच ज्यांना दिलेली आहे ते कंडक्ट करतात. तर तुम्हाला जे आम्ही पण तुम्हाला लाईव्ह तुमच्याशी बोलू शकतो, तुम्ही पण तुमचे पण चेहरे दिसतात आम्हाला की अच्छा आम्ही यांना शिकवत आहोत, किंवा तुम्हाला समजते, तुम्हाला काही आमच्याविषयी क्वेश्चन विचारण्याचे असणार, काही पण तुम्ही विचारू शकता, है ना. ही पंधरा दर पंधरा मिनिटा पंधरा दिवसांनी झूम मीटिंग होते आणि तुमच्या माहितीसाठी हे सांगते की प्रत्येक दहा विद्यार्थ्यांमागे एक मेंटॉर असतो. तर म्हणजे असं समजा की जसं की स्कूलमध्ये नाही असं आपण करायचो का की दहा दहाचा ग्रुप, जसं की आता कोणाचे तुमचे पाल्य वगैरे असणार तर तुम्हाला कळते ती गोष्ट की येलो ग्रुप, ग्रीन ग्रुप असं काहीतरी असतंय ना. तर असं समजा की तुमचा पण एक दहा लोकांचा ग्रुप बनवलेला आहे, त्या दहा लोकांच्या ग्रुप मागे एक मेंटॉर म्हणजे एक आम्ही टीचर पैकी एक नियुक्त केला जातो आणि मग त्यांची ती पूर्ण बॅच आम्हीच कंडक्ट करतो. मग तुमचे आम्ही तुम्हाला वन टू वन ओळखायला लागतो की अच्छा एखाद्या व्यक्तीचं नाव माहिती होऊन जाते ना आपल्याला. जेव्हा दहा लोक आहेत तर आपण त्या दहा पण लोकांना आम्ही ऍज अ लेक्चरर तुम्हाला ओळखायला लागतो की अच्छा ही तुमच्यातली कमी आहे, मग आम्ही त्याच्यावर कशी तुम्हाला काय गायडन्स करू की तुम्ही ती ओव्हरकम कराल तुमची ती कमी. त्यानंतर तुमच्यात काय बेनिफिट आहे, तुमच्यात काय जास्ती चांगले गुण आहेत की आम्ही त्याला अजून जास्त चांगलं करून तुमची लवकरात लवकर सिलेक्शन हो एक्झाम मध्ये, आहे ना. जसं की कोणाला इंग्लिश चांगलं येतं तर आपण अजून थोडंसं चांगलं सांगू आणि जास्त मार्क्स वाढवायचा ट्राय करू. कोणाचं बुद्धिमत्ता थोडासा कमी आहे तर त्यावर जास्त भर देऊन, है ना. तर या सगळ्या गोष्टी मेंटॉरशिप मध्येच होऊ शकतात. दोनशे लोकांच्या बॅच मध्ये ही गोष्ट मे बी थोडीफार ती ओळखायला तितका वेळ नाही मिळत, है ना. आणि त्यानंतर स्मार्ट पद्धतीने अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी घ्यायची ही पण आपण करवतो. म्हणजेच काय झालं की ते म्हणतात ना कोणी कोणी की ऐंशी पर्सेंट मार्क्स ट्वेंटी पर्सेंट सिलेबसनी कसा करवतात, याला म्हणते स्मार्ट स्ट्रॅटेजी. तुम्ही वाचाल थोडंसंच पण मार्क्स इतके सारे येणार. तर ते काय राहते की कोणता इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि कोणता तुम्हाला जमत आहे. जरुरी नाही कधी कधी इम्पॉर्टंट टॉपिक आहे पण तो तुम्हाला जमेलच, तर ते दोन्हीचं ताळमेळ जमवून आपण मग त्याला स्मार्ट स्ट्रॅटेजी म्हटली जाते. ठीक आहे. दररोज करावयाच्या अभ्यासाचे वेळापत्रक आम्ही तुम्हाला करून देतो पर्सनली. म्हणजे की आता जसं आपण कालच व्हिडिओमध्ये अभ्यासाचा अभ्यासक्रमाचा बघितलं की टाइम मॅनेजमेंट कसा करायचा आहे ना. पण कोणी म्हणेल की मॅम मी आई आहे, मला हा हा इश्यू जातो लहान बाळाचा. कोणी म्हणेल की सर मी इथे जॉबवर जातो, माझा हा टायमिंग आहे, मला मॅनेज नाही करता येत. कोणाकोणाला स्वतःहून वेळापत्रक नाही बनवता येत टाइम मॅनेज करून, जेव्हा की डोळ्यासमोर असतं ती गोष्ट. तर त्यामध्ये आम्ही तुम्हाला पर्सनली गायडन्स करतो की असं करू शकता, तसं करू शकता. मग तुम्हाला दर वीकला काही इश्यू गेला आठवड्याला, तुम्ही ती सांगू शकता की मॅम या वीक मध्ये असं झालंय, त्या वीक मध्ये तसं झालंय. तर मग आपण त्यावर कोपअप करू शकतो की अच्छा या वीक मधला अभ्यास तुझा इतका उरला का, तर अच्छा संडेला सुट्टी आहे किंवा आता ही वाली सुट्टी येत आहे. मग आपण त्या गोष्टीमुळे जे काय म्हणते ऍडजस्टमेंट काय करायचं आहे या सगळ्या गोष्टी आपण तिथे शिकून घेतो. मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा ऍप मिळेल. तर त्या वेगळ्या ऍपमध्ये काय असतं की तुम्हाला आमच्याशी कनेक्ट होण्याचं ते एक साधन असतं. या सगळ्या गोष्टी आपण करवून घेतो. तर जरुरी नाहीये की फक्त आपण आरोग्य विभागाच्याच मेंटॉरशिप बॅचेस घेता, आपल्याकडे प्रत्येक एक्झामसाठी मेंटॉरशिप बॅचेस कंडक्ट करतात. फक्त इतकंच आहे की दहा लोकांची एक बॅच असते, त्यामुळे लिमिटेड सीट्स अवेलेबल आहेत. लिमिटेड टाइम ड्युरेशनसाठी हा ऑफर अवेलेबल आहे. पंधरा ऑगस्टचा हा पंधरा ऑगस्ट पासून नवीन बॅचेस स्टार्ट होत आहे, तर हा पंधरा ऑगस्टमुळे हा ऑफर आणलेला आहे नवीन. ठीक आहे, ऑलरेडी मेंटॉरशिप बॅचेस सुरू आहेत, पण पंधरा ऑगस्टमुळे आपण भरपूर लोकांचं आलं होतं की आम्हाला पण मेंटॉरशिप बॅच जॉईन करायची आहे मॅम, थोडं सांगा वगैरे, म्हणून आपण ही नवीन बॅच सुरू करत आहोत. तर आपण टीईटी टेट साठी सुद्धा मेंटॉरशिप बॅचेस कंडक्ट करतो किंवा बाकी पण एक्झाम्स असणार. प्रत्येक एक्झामसाठी एक गोष्ट माहितीपूर्वक ऐकून घ्या की प्रत्येक एक्झामसाठी आपण मेंटॉरशिप बॅच अलॉट करतो. जसं की टेटचे जे मुलं असणार ते दहा मुलं एकांची त्यांची वेगळी राहणार, तलाठी त्यांची वेगळी राहणार, एएनएम ची वेगळी राहणार, जीएनएम ची वेगळी राहणार. प्रत्येक एक्झामनुसार ती मेंटरशिप बॅच वेगळी वेगळी राहणार. यामध्ये पण आपण सेम फीचर्स अवेलेबल करवतो. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला कोणती पण बॅच जॉईन करायची असणार तर eight three two nine five double eight six two five या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा आपला सीट बुक करता येणार. पण जनरली तुम्ही कॉल करून मेंटॉरशिप बॅच आहे तर तुम्ही वन टू वन त्यांच्याशी बोलून आपली बुक करू शक करू शकता सीट, है ना. तर असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. मेंटरशिप बॅच मध्ये काय होतं, तुम्ही का जॉईन केली पाहिजे आणि आम्ही त्यामध्ये काय काय इनपुट देतो, या सगळ्या माहिती आपण यामध्ये बघितल्या. जर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. Thank you so much.